येत्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू होणारा श्रावण महिना खूप खास असणार आहे, कारण रौद्ररूपधारी देवादिदेव महादेव, भस्माच्छादित देह असणारे शिवशंकर, भयंकर विष पिऊन संपूर्ण सृष्टीचे रक्षण करणारे भोलेनाथ, हिमालय पर्वत शृंखला ज्यांचं निवास स्थान आहे असे कैलासपती यांना समर्पित श्रावण महिना आणि श्रावण महिन्याचा पहिला दिवस म्हणजे पहिला श्रावण सोमवार येत्या पाच ऑगस्ट सोमवारी असणार आहे. म्हणजे यंदा श्रावण महिन्याची सुरुवातच महादेवांना समर्पित सोमवारपासून होणार आहे. पाच ऑगस्टपासून सुरू होणारा श्रावण महिना तीन सप्टेंबर रोजी संपणार. यावर्षी पाच श्रावण सोमवार असणार आहेत. जाणून घेऊया त्यांच्या तारखा. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, तिसरा श्रावण सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी आषाढी एकादशीला ब्रह्मांडाचा कारभार सांभाळणारे श्रीहरिविष्णू झोपतात आणि सृष्टीचा कारभार महादेवांच्या हातात देतात. म्हणून श्रावण महिन्यात महादेवाची पूजा करणे महत्त्वपूर्ण मानले जाते. कष्टाला पर्याय नाही, पण त्याचसोबत भक्ती केल्याने नक्कीच मनातली इच्छा पूर्ण होऊ शकते. म्हणून तुम्ही सुद्धा या श्रव श्रावण महिन्यात उपासना करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.